नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. संसाराची management गुरु. काय काम असते तुला घरात? दुपारी निवांत झोपा काढतेस, मग दमायला काय झाले? एक एवढेसे काम पण करता आले नाही तुला? काम न झाल्याचा राग मी बायकोवर काढीत होतो. बोला, मलाच बोलला हवा तुम्ही. एवढी सगळी कामे करते, मरमर मरते तुमच्यासाठी. एक काम राहिलं तर एवढे एक वेळ ऐकवले. जरा आठ दिवस आमची कामे करून बघा म्हणजे समजेल. बायकोने नेहमीचे अश्रूंचे ब्रह्मास्त्र बाहेर काढीत मला घायाळ केले. अगं तसे नाही, पण काही बोलू नका आता. मी चार दिवस जाते माहेरी, मग करून दाखवा हे सर्व. अरे घाबरतो की काय हे करायला? कुशाल जा माहेरी, चार नाही आठ दिवस जा, काही अडणार नाही माझे. पुरुषी अहंकार डिवचल्यामुळे मी पण आता मोडेन पण वाकणार नाही असे ठरवलं. आणि काल अचानक बायकोने सांगितले, मी माहेरी जाते, आठ दिवस सांभाळा आता. आता माझी परीक्षा होती. बोललो त्याप्रमाणे घर सांभाळायचे. पहिल्या दिवशी बायकोने मी सकाळी उठून काही करणार नाही हे माहीत असल्याप्रमाणेच माझ्या रात्रीपर्यंतच्या पोळ्या भाजी करून ठेवली होती. चला, पहिला दिवस निभावला. केले काहीच नाही. रविवारी सुट्टी, त्यामुळे मोबाईलमधील गजर सेट नव्हता. मग काय, अस्मादिकांची पहाट सकाळी नऊ वाजता झाली. मग घाईघाईने उठलो, तोंड धुतले, टाकी भरण्यासाठी नळ सोडला तर पाणीच गेले. बोंबला आता, दिवसभर पाणी नाही. मग चहा ठेवण्यासाठी पातेली शोधू लागलो. बरीच धुवून ठेवलेली भांडी वर खाली केल्यावर लपून ठेवलेले भांडे सापडले. भांड्यात बायकोने साठवून ठेवलेले पाण्यातून एक कप पाणी ओतले आणि गॅस पेटवून भांडे गॅसवर ठेवले. आता पाळी होती चहा साखरेचे डबे शोधायचे. मग तेथील सर्व लहान सहान डबे शोधायला सुरुवात केली. पंधरा मिनिटांनी किल्ला सर केल्याप्रमाणे ते डबे सापडले. चहा साखर भांड्यात टाकायला गेलो तर काय, भांड्यातील पाणीच गायब. मग लक्षात आले, गॅस मोठा ठेवला होता. मग परत एक कप पाणी घेतले, अंदाजे चहा साखर टाकली आणि वाट पाहत राहिलो. सात आठ मिनिटात चहा उकळला. तसे दूध तापवायला ठेवले. तेवढ्यात मोबाईलवरती व्हॉट्सअपची टोन वाजली म्हणून मोबाईल हातात घेतला. एक एक गुड मॉर्निंगचे मेसेजला उत्तर देत राहिलो. आलेले जोक्स वाचत राहिलो. त्यात वेळ कसा निघून गेला समजलेच नाही. काहीतरी जळल्याचा वास आला म्हणून किचनमध्ये गेलो तर काय, दुधाच्या भांड्यात सफेद दूधऐवजी काहीतरी काळे काळे दिसले आणि सगळं धूर झालेलं.
मला समजेच ना, आता दूध ठेवलेलं एवढ्यात ते जळून पण गेलं. चला, सकाळचा चहा बोंबलला. सकाळचा चहा वेळेवर न मिळाल्यामुळे डोके दुखायला सुरुवात झाली. पण ओरडणार कोणाला? मग काय, खाली टपरीवर जाऊन चहा पिऊन आलो. आंघोळीसाठी पाणी तापवले. ते सुद्धा पातेले बायकोने भरून गॅसजवळ ठेवले होते म्हणून लवकर मिळाले. आंघोळ झाली. आता देवपूजा. पण देवांना ताजे पाणी आता कुठून मिळणार? देवांना म्हटलं, मला लवकर वेळेत तुम्ही उठवले नाहीत ना, त्याची फळे तुम्हीच भोगा आणि कालच्या पाण्यानेच आंघोळ करा. मग सगळे देव ताम्हणात घेतले. अब ब किती हे देव, दोन चार अजून आणले असते तर तेहतीस कोटी देव पूर्ण झाले असते. बहुतेक सगळ्यांचीच घरे सोडून देव आमच्याकडेच ठाण मांडून बसले आहेत की काय, असा माझ्या मनात विचार आला. आता बराच उशीर झाला होता. तेव्हा आज देवांना स्विमिंग टँकचा आनंद देऊया असा मनाशी सोयीस्करपणे विचार करून त्या ताम्हणात तांब्यातील पाणी ओतले आणि पाच दहा मिनिटांनी सर्व देव आंघोळ करून आपापल्या आसनावर स्थानपन्न झाले. मग सर्वांना गंध नी सुशोभित केले. बाजूला फुले होतीच ठेवलेली. प्रत्येकाला निराळे फूल कशाला म्हणून सगळ्यातील फुले काढून त्यांच्या पाकळ्या काढल्या आणि दोन चार येत असलेले श्लोक म्हणून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. अगरबत्ती लावली आणि अशी देवांची यथासांग पूजा वीस पंचवीस मिनिटात पूर्ण केली. त्यावेळी लक्षात आले, बायको करीत असलेले व्रतवैकल्ये आणि ही रोजची तास दीड तासांची पूजा यामुळेच मी करीत असलेल्या रोजच्या पापांपासून मला संरक्षण मिळते आहे. धन्य ती बायको, एवढे वाईट वागून सुद्धा आमच्याच भल्याचा विचार करत असते. नंतर लक्षात आले, अरे केर काढायचा राहून गेला. ही आंघोळी आधी केर काढायचा असतो. काहीतरी सांगून ठेवल्याचे आठवले. पण मी विचार केला, काल दिवसभर घरात कोणीच नव्हते, केर जमा होणार कुठून? केरच झाला नाही तर काढायचेच काय? म्हणून केर काढायचा विचार त्याच केरसुनीने झाडून टाकला. हुश, बरीच कामे पार पडली. घड्याळ पाहिले तर अकरा तीस वाजले होते. आता जरा दहा मिनिटे विश्रांती घेऊया, मग जेवण करूया. पण सोफ्यावर लवंडलो. दहा मिनिटांनी डोळे उघडले, पाहतो तर काय, दोन वाजले होते. अरे बापरे, आता जेवण बनवणार कधी आणि मी जेवणार कधी? पोटातील कावळे पण जुनी दुश्मनी उरकून काढल्यासारखे पोटात ओरडत होते. जणू काही त्यांना महिनाभर खायलाच मिळाले नव्हते असे बोंबलत होते. आता काय करायचे, चला बाहेर जाऊन जेवूया म्हणून समोरच्या खानावळ कम हॉटेलमध्ये गेलो. अरे साहेब, लेट आलात म्हणजे जेवण संपलं की काय? मी उद्गारलं. अहो जेवण संपेल कसे, वहिनी सांगून गेल्या तुमचे जेवण राखून ठेवायला. म्हटले एक वाजेपर्यंत याल म्हणून म्हटले लेट झालं.
बरं चला, जेवून घ्या पटापट. बायकोच्या दूरदर्शीपणाला मनापासून धन्यवाद देत मी जेवायला बसलो. एका ब्राह्मणाला उपाशी राहण्यापासून वाचवल्याबद्दल पत्नीला मनापासून आशीर्वाद दिला. जेवण झाल्यावर मस्तपैकी पान तोंडात कोंबले, वर सिगारेटचा धूर पण सोडला आणि दूध घेऊन घरी परत आलो. चला आता थोडी विश्रांती करूया म्हणून सोफ्यावर आडवा झालो. जरा डुलकी लागते न लागते तोच बेल वाजली. कोण आले आता म्हणून जरा चिडूनच दार उघडले. खांद्यावर एक सफेद दिसणारे पण मळकट पोते, डोक्याला फडके, रंग विटलेला शर्ट, खाली मळकट पॅन्ट असा वेश असलेला एक माणूस उभा होता. काय पाहिजे? झोपमोड झाल्याने मी जरा चिडून विचारले. रद्दी चाहिए हमका. क्या? मला काही समजेना. बहन जी है क्या घर मा? उनका बुलावा तनिक रद्दी लेना है का है. बहन जी नहीं है घर में, आठ दिन के बाद आना. अरे नहीं, कल ही बुलाया था, हम न आ सका. फिर अभी क्यों आया हमारी झोप मोड करने को? मी आत जाऊन रद्दी शोधण्याचा प्रयत्न केला, कुठेही दिसली नाही. मुझे मालूम नहीं कहाँ रखी है रद्दी, बाद में आऊं. अरे नहीं नहीं, आज रद्दी नहीं ली तो बहुत डांटेगी वो हमका. हमका मालूम है बहन जी कहाँ रखती है रद्दी, चलो हम ही लेते हैं. असे म्हणून मला ढकलून तो आत शिरला. सरळ बेडरूममध्ये गेला आणि वॉ वॉर्डरोबच्या पाठी हात घालून व्यवस्थित बांधून ठेवलेली रद्दी काढली आणि माझ्याकडे एक तुच्छतेने कटाक्ष टाकून बाहेर पडला. च्यायला, माझ्याच घरातली रद्दी मला सापडली नाही आणि हा बाहेरचा माणूस बरोबर हुडकून काढतो. नवल वाटले मला. अरे पैसा तो दे दो रद्दी का. ना बाबूजी, पैसा हम बहन जी को ही देंगे, आपको कुछ नहीं पता. असे म्हणून तो रद्दी घेऊन निघून पण गेला. माझा स्वतःवरचा राग दरवाजावर काढत लाथ मारून दरवाजा बंद केला आणि परत झोपण्याचा प्रयत्न करत करू लागलो. तोच परत पंधरा वीस मिनिटांनी बेल वाजली. दारात एक दहा बारा वर्षाचा मुलगा उभा होता. काय रे, काय हवे आहे? इस्त्रीचे कपडे आणले आहेत, हे घ्या म्हणून पेपरात बांधलेले कपडे माझ्या हातात दिले. मी ते समोरच सोफ्यावर ठेवले. पाठी वळून पाहतो तर तो खुर्चीवर बसलेला. काय रे, काय हवे आहे आता? साहेब कपडे, इस्त्रीला दुसरे कपडे द्या. आता आली का परत पंचायत. हे कपडे कुठे शोधायचे? मी परत आत जाऊन पाहून आलो. नाही रे, कुठे ठेवलेत माहीत नाही, नंतर ये, चला व्हा बाजूला, मी घेतो. असे म्हणून मला ढकलून तो सोफ्याच्या जवळ ठेवलेल्या कपाटाजवळ गेला. कपाट उघडले आणि आत कपड्यांच्या बोचक्यात बांधून ठेवलेले कपडे उचलले.
पडलेल्या चेहऱ्याने त्याला विचारले, किती पैसे रे? राहू द्या साहेब, मी बाईसाहेबकडून घेईन, तुम्हाला काहीच माहीत नाही. सरळ सरळ माझ्या तोंडावर माझा अपमान करून ते इस्त्रीवाल्यानं दिवटं पसार झाले. च्यायला, हिच्या कुठे कुठे आणि कोणाकोणाकडे ओळखी आहेत कुणास ठाऊक. माझ्या घरातील वस्तूंची माहिती माझ्यापेक्षा या बाहेरच्या लोकांना जास्त आहे. माझीच मला शरम वाटली. ही दुपारी झोप काढते या माझ्या कल्पनेला तडा गेला होता. धन्य ती बायको. मनोमन मी तिचे पाय धरले. नंतर एक एक करून किराणावाला येऊन सामान टाकून गेला. दळणवाल्याने दळण आणून टाकले. पेपरवाल्याने तर कमालच केली. बेल वाजवल्यावर दार उघडले तर ओ हो, सॉरी, चुकून तुमची बेल मारली असे म्हणाला. मी म्हटले, अरे आमचेच पेपर बिल आहे, दे बिल मला, मी देतो पैसे. तर आम्हाला नको, बाईसाहेब रागवतील, त्रयस्थ माणसांकडून पैसे का घेतलेस म्हणून, मी नंतर येईन. अरे मीच मालक आहे. पण हे ऐकायला तो थांबलाच होता कुठे. मी माझ्यावरच चरफडत राहिलो. घरावर पाटी माझ्या नावाची, पण सगळीकडे सत्ता आणि धाक हिचाच. पण एक बरे वाटले, मीच एकटा हिला घाबरतो असे नाही, बाकी पण सगळे हिला घाबरतात. एवढे होईपर्यंत घड्याळात साडेचार वाजले होते. आता झोपणार काय? आणि आणि अचानक आठवण झाली, अरे आज आपण एवढा वेळ मोबाईलच पाहिला नाही. मग मोबाईल घेतला तर काय, त्याची बॅटरी डाऊन झालेली. वैतागून मोबाईल चार्जिंगला लावला आणि टी व्ही चालू केला. साडेपाच वाजेपर्यंत टी व्ही पाहून चहा करायला घेतला. मस्तपैकी तिथेच उभा राहून दुधाचा चहा बनवला. चहा संपवून कपडे घालून बाहेर पडलो. नाक्यावर नेहमीच्या मैत्रीबरोबर चहा आणि ओघाने आलेले सिगारेट दोघांचा स्वाद घेऊन गप्पा चालू झाल्या. एवढ्यापर्यंत बायको घरात नाही ही बातमी षटकर्णी झाली होती. मग काय अजित, आज फ्रीडम एन्जॉय करायचं का? मित्राची ऑफर नाही कसे म्हणणार, चलो एन्जॉय करेंगे म्हणून मी त्यांना हो म्हणणार तेवढ्यात एस एम एसचे रिंग वाजले. व्हॉट्सअपच्या युगात एस एम एस कोणत्या गाढवाने पाठवला म्हणून मोबाईल पाहिला आणि मी उडालोच. बायकोचा मेसेज होता, मी घरी नसले तरी एन्जॉय करायला जाऊ नका, वेळेवर घरी या, अजून जेवण बनवायचे आहे. त्याला एवढ्या लांब राहून सुद्धा लक्ष ठेवून आहे नवऱ्यावर. सरकारचा महसूल खूप बुडवतात या बायका. विनोद सोडा, पण नवऱ्याची व्यसने केवळ बायकांमुळेच कंट्रोलमध्ये असतात.
मग काय, मित्रांना नाही म्हणालो आणि घरी आलो. आता नऊ वाजले होते. जेवण करायला पाहिजे. मग अजितराव काय खाणार आज? दर सुट्टीच्या दिवशी बायकोला ऑर्डर सोडलेल्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे डोळ्यासमोर आली आणि तोंडाला पाणी सुटले. पण मग लक्षात आले की आपल्याला फक्त खायचे माहिती आहे, करायला कुठे येते. मग काय, नेहमीच चमचमीत कशाला खायचे, पोट बिघडायचे, आपण साधेच जेवण करूया असा सोयीस्करपणे विचार करून कुकर लावायला घेतला. लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी बायकोला खुश करण्यासाठी, तिला मदत करण्याच्या उद्देशाने शिकून घेतलेल्या कुकर लावण्याची कला आज उपयोगात आली. म्हणतात ना, शिकलेले फुकट जात नाही. आज कामी आले ते ज्ञान. मग परत एकदा माझ्या लपून राहिलेल्या डेबी शेपी शत्रूंना शोधण्याची कामगिरी सुरू केली. बरीच लढाई केल्यानंतर तोरणा किल्ला घेतल्यावर शिवाजी महाराजांना काय आनंद झाला असेल याची प्रति प्रचिती मला ते डबे सापडल्यावर आली. मग कुकर लावला. डाळ आणि भात नुसतेच काय खायचे, काहीतरी अजून करूया. सगळ्यात सोपी टोमॅटो कोशिंबीर. चला कोशिंबीर करूया. नशिबाने टोमॅटो कांदे जागेवर मिळाले. विळी घेतली आणि आकस्मिक कोशिंबीर करण्यास सज्ज झाले. दोन तीन टोमॅटो कापले. मग कांदा कापायला घेतला. दोन चार काप कापले आणि साले रडायला झाले. पुरुष बायकांना रडवितात हे माहीत होते, पण पुरुष पुरुषाला सुद्धा रडवितो हे आजच जाणवले. डोळ्यातील पाणी पुसत निग्रहाने मी परत लढाईसाठी सज्ज झालो. पण तोपर्यंत गनिमाने मोका साधला होता. आपल्याच माणसाने माझ्यावर अश्रूंनी पाठीत खंजीर खुपसला होता. डोळ्यातील पाणी बघून शत्रुरूपी विळीने माझ्या बोटावर हल्ला चढवला आणि एका घावात माझे साथीदाराचे रक्त काढले. त्या शत्रूला शिव्या देत या लढायात आपले रक्त सांडणाऱ्या माझ्या बोटाला तोंडात प्रेमाने कवटाळले. कांदा शत्रू की विळी शत्रू हा वाद सोडून मी को मी कोशिंबीर करण्याचे विचार सोडून दिले आणि कापलेल्या टोमॅटोवर फक्त तिखट लाल टाकून एक नवीन डिश केल्याचा आनंद मिळवला. गरम गरम भात, वरण आणि बिघडलेली कोशिंबीर असा राजेशाही मेनूने रात्रीचे जेवण संपवले. उद्या सकाळी लवकर उठून भांडी घास असा मनाने दिलेला कौल स्वीकारून टपरीवर सिगारेट ओढायला निघालो. एक सिगारेट ओढा, बायको नसलेल्या आनंदात दोन नकोत. टायमावर परत एक मेसेज, च्यायला.
ही माहेरी गेली का इथेच माझ्यावर लक्ष ठेवून आहे काहीच समजेना. घेतलेले सिगारेट ओढून निघालो. घरी आल्यावर पाय धुताना कपडे धुवायचे राहून गेले हे लक्षात आले, पण प्रचंड कंटाळा आला होता. उद्या सकाळी लवकर उठून ही राहिलेली सर्व कामे पूर्ण करू असा विचार करून बेडवर पडलो. त्यावेळी बायकोची खरी महती कळली. घरात सुद्धा कामे कमी नसतात हे जाणवले. ऑफिसला रजा घेऊ शकतो, कामाचा कंटाळा करून काही कामे उद्यावर ढकलू शकतो, पण बायको कधीच रजा घेत नाही, कुठलेही काम उद्यावर ढकलू शकत नाही हे उमगले. कशी काय ही सर्व कामे ती हसतमुखाने न रागाविता करीत असेल असा याचे नवल वाटले. खरंच ग्रेट आहे माझी बायको. Hats off to her. आपला पराभव मान्य करून तिला उद्याच परत बोलवण्याचा विचार मनाशी पक्का केला आणि सकाळपासून केलेल्या कामाने दमलेला माझा पुरुषी जीव झोपेच्या आधीच अधेन झाला. पंचवीस डिसेंबर नाताळची सुट्टी. त्यामुळे सुट्टीच्या रिवाजाप्रमाणे सकाळी सकाळी नऊ वाजता माझी पहाट झाली. घ्या गरमागरम चहा. मी बेडवरच उडालो. तू तू कधी आलीस? बायकोकडे बघत विचारले. काही न बोलता ती परत किचनमध्ये गेली. तोंड धुवायला मी बाथरूमकडे गेलो. बघतो तर काय, कालचे माझे शर्ट पॅन्ट धुवून वाळत टाकले होते. तसाच किचनमध्ये गेलो तर कालची राहिलेली भांडी धुवून जागेवर गेली होती. मी अगदी कानकुंडा होऊन मान खाली घालून उभा होतो. मला असे उभा पाहून बायकोच्या डोळ्यात पाणी आले. कुठल्याही प्रकारे नवऱ्याची मान खाली जाऊ द्यायचे नाही हे पतिव्रतेचे ब्रीद ती कोळून प्यायली. गरम पोह्याची डिश हातात घेऊन ती घेऊन मला हॉलमध्ये आली. आपल्या हाताने पोह्याचा घास भरवीत म्हणाली, अहो बाई काय आणि पुरुष काय, दोघेही आपापल्या जागी श्रेष्ठच असतात. कोणी कोणाला कमी लेखू नये. मलाही तुमची आठवण येत होती. तुमचे हाल डोळ्यासमोर येत होते, म्हणून काल रात्रीची बस पकडून आले मी. तशीच तिला मिठीत घेतली. खूप करतेस ग तू. मी तुला उगाच बोललो रागाच्या भरात, माफ कर. इश्श, माफी काय मागता? अहो संसारात हे राग रुसवे चालणारच. काल मला राग नाही आला तुमचा, पण आज मात्र आला. काय हा पसारा सगळीकडे? मी असे ठेवते का घर? सोफ्यावर ठेवलेले इस्त्रीचे कपडे आणि टेबलावरची दळणाची पिशवी उचलत ती म्हणाली, सॉरी यार, नाही जमले मला तुझ्या भूमिकेत शिरायचे. मी माझा पराभव मान्य करतो. आजपर्यंत मी तुला सर्व गोष्टीत गृहीत धरले, पण आज समजले घरातल्या नोकरीपेक्षा बाहेरची नोकरी करणे किती सोपे आहे. अहो मी तर फक्त घरच सांभाळते. काही जणी नोकरी करून सुद्धा घरे सांभाळतात.
Yes, really all you are great. Salute to you and all others fam female like you. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.